आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. 18व्या प्रवासी भारतीय दिन सोहळ्याचा राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. केंद्र शासनाकडून राज्यांना कर हस्तांतरण. महाराष्ट्राला मिळणार 10,930 कोटी रुपयांहून अधिक निधी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मानव अधिकार आयोग स्वतंत्रपणे चौकशी करणार. महाकुंभमेळ्यानिमित्त आकाशवाणीची विशेष वाहिनी कुंभवाणीचं लोकार्पण. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत आणि आयर्लंड यांच्यातल्या एकदिवसीय मालिकेत राजकोट इथं झालेल्या पहिल्या सामन्यात भारताचा 6 गडी राखून विजय. परदेशस्थ भारतीय जगासमोर भारताचं खरंखुरं चित्र उभं करतात, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी म्हटलं आहे. 18व्या प्रवासी भारतीय दिन सोहळ्याचा समारोप समारंभात आज त्या भुवनेश्वरमध्ये बोलत होत्या. वैद्यक आणि तंत्रज्ञानासह अनेक क्षेत्रात भारतीयांनी प्रावीण्य मिळवलं आहे, असं त्या म्हणाल्या. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 17 परदेशस्थ भारतीयांना राष्ट्रपतींच्या हस्ते गौरवण्यात आलं. केंद्रीय मंत्री डॉ. एस. जयशंकर, जुआल ओराम, धर्मेंद्र प्रधान तसंच ओदिशाचे राज्यपाल हरिबाबू कंभमपाटी, मुख्यमंत्री मोहन चरण माझी आणि इतर मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमापूर्वी राष्ट्रपतींनी प्रवासी दिन सोहळ्यानिमित्त आयोजित प्रदर्शनाला भेट दिली. या प्रदर्शनात ओदिशाची समृद्ध परंपरा साकारणाऱ्या विविध हस्तकलांची दालनं आहेत. जगाच्या कानाकोपऱ्यातून या कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांना ओदिशाच्या परंपरेचं दर्शन घडवण्याच्या हेतूने हे प्रदर्शन भरवलं आहे. केंद्र शासनाकडून सर्व राज्यांना आज 1,73,030 कोटी रुपयांचं कर हस्तांतरण जारी करण्यात आलं. यात MAHARASHTRA राज्याचा 10,930 कोटी 31 लाख रुपयांचा वाटा आहे. यापूर्वी डिसेंबर 2024मध्ये सरकारनं 89,086 कोटी रुपयांच्या कराचं वाटप राज्यांना दिलं होतं. भांडवली खर्चाला गती देण्यासाठी आणि विकास आणि कल्याणाशी संबंधित खर्चांना वित्तपुरवठा करण्यासाठी केंद्र शासनानं कर हस्तांतरण केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे याबद्दल आभार मानले आहेत. राज्याच्या विकासाला चालना देण्याच्या प्रयत्नांना यामुळे पाठबळ मिळणार असल्याचं फडणवीस यांनी समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. 2047पर्यंत विकसित भारताचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून देशातल्या सर्व समस्यांचं निराकरण करायचं आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आघाडीचे उद्योजक निखिल कामत यांना दिलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. सरकारी योजनांची 100% अंमलबजावणी हेच सामाजिक न्याय आणि धर्मनिरपेक्षतेचं स्वरूप असल्याचं ते म्हणाले. माणूस म्हणून आपल्या हातूनही चुका झाल्या आहेत, मात्र वाईट हेतूने कधीही चूक केली नसल्याचं त्यांनी सांगितलं.
आजच्या जगात लोकशाहीमध्ये समाजमाध्यम एक महत्त्वाचं साधन असून ते लोकशाहीला सक्षम बनवू शकतं, असं ते म्हणाले. देशातले तरुण समाजमाध्यमावरून माहिती मिळवत विविध मुद्द्यांमध्ये रस घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. सध्याच्या जागतिक आव्हानांबद्दल बोलताना मोदी म्हणाले की सरकार जागतिक शांततेच्या बाजूने आहे.
विश्व के अंदर हमारे प्रति विश्वास है. कारण क्या है? हमारा दोगलापन नहीं है. हम जो कहते हैं साफ कहते हैं. जैसे इस क्राइसिस के समय हमने लगातार कहा है कि हम न्यूट्रल नहीं है. मैं लगातार कहता हूं, हम न्यूट्रल नहीं है. जो लोग कहते हैं कि हम न्यूट्रल है, मैं न्यूट्रल नहीं हूं. मैं शांति के पक्ष में हूं. मेरा पक्ष है शांति, और मैं उसके लिए जो प्रयत्न होगा उसमें साथ दूंगा.
या मुलाखतीत प्रधानमंत्र्यांनी त्यांचा जीवनप्रवास, शिक्षण, राजकीय जीवन, व्यवस्थापन क्षमता आणि इतर पैलूंवर चर्चा केली. पक्षीय राजकारणापलीकडे जाऊन राज्याच्या हितासाठी काम करण्याची प्रेरणा महाराष्ट्रातल्या जुन्या पिढीच्या नेतृत्वानं दिली असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. राज्याचे दुसरे मुख्यमंत्री मारोतराव कन्नमवार यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीनिमित्त आज चंद्रपूरमध्ये आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. विदर्भाच्या विकासाकरता कन्नमवार यांनी केलेल्या कार्याचा गौरव फडणवीस यांनी यावेळी केला. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मानवाधिकार आयोगानं गुन्हा दाखल करून घेतला असून या प्रकरणी आयोग स्वतंत्र चौकशी करणार आहे. संतोष देशमुख यांची अमानुषपणे केलेली हत्या ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून या प्रकरणाची राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं स्वतंत्रपणे चौकशी करावी अशी मागणी खासदार बजरंग सोनावणे यांनी केली होती. आयोग राज्य सरकारकडून अहवाल मागवणार असून सुरू असलेल्या तपासाची माहिती घेणार असल्याचं सोनावणे यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उत्तर प्रदेशात होणाऱ्या महाकुंभ मेळ्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या आकाशवाणीच्या कुंभवाणी वाहिनीचं लोकार्पण आज उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते प्रयागराज इथं झालं. महाकुंभमेळा हा उत्सव जातीधर्मापलीकडे जाऊन एकतेचा संदेश देतो, असं ते यावेळी म्हणाले. याच कार्यक्रमात त्यांनी कुंभमंगल धूनचं देखील उद्घाटन केलं. प्रसारभारतीचे अध्यक्ष डॉ नवनीत कुमार सहगल, मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी, DOORDARSHAN च्या महासंचालक कांचन प्रसाद तसंच आकाशवाणीच्या महासंचालक डॉ प्रज्ञा पालिवाल आणि इतर मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. डॉ सहगल यांनी सांगितलं.
सबसे बड़े आध्यात्मिक, सांस्कृतिक, ऐतिहासिक इस आयोजन को कवर करने के लिए, आयोजन को घर घर तक पहुंचाने के लिए, जन जन तक पहुंचाने के लिए प्रसार भारती विशेष प्रयास कर रहा है. आज कुंभवाणी का विशेष एफएम चैनल शुरू किया गया है. माननीय मुख्यमंत्री उत्तर प्रदेश योगी आदित्यनाथ जी ने उसे शुरू किया है. माननीय प्रधानमंत्री जी की जो उनका लक्ष्य है विकसित भारत के साथ साथ भारत की जो सनातन, जो सांस्कृतिक विरासत है, उसको न केवल सहेजना बल्कि उसको प्रफुल्लित और उसको आगे बढ़ाना, उस उद्देश्य से ये इस आयोजन को जन जन तक पहुंचाना हमारा लक्ष्य है.
या आकाशवाणी वाहिनीवरून आजपासून 26 फेब्रुवारीपर्यंत महाकुंभमध्ये होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमावर आधारित अनेक कार्यक्रम प्रसारित करण्यात येतील. सकाळी 5 वाजून 55 मिनिटांपासून रात्री 10 वाजून 5 मिनिटांपर्यंत या वाहिनीचं प्रसारण सुरू राहील. ही FM वाहिनी 103.5 अंश मेगाहर्ट्झवर, न्यूज ऑन AIR या ॲपवर तसंच वेव्ज OTTवर ऐकता येईल. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि आयर्लंड यांच्यातल्या एकदिवसीय मालिकेत आज राजकोट इथं झालेल्या पहिल्या सामन्यात भारतानं 6 गडी आणि 93 चेंडू राखून विजय मिळवला. आयर्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 50 षटकात फक्त 7 गडी गमावून 238 धावा केल्या. कर्णधार गॅबी लुईसनं 92 तर लिह पॉलनं 59 धावा केल्या. भारतातर्फे प्रिया मिश्रानं 2 तर सायली सातघरे, दीप्ती शर्मा, टायटस साधू यांनी प्रत्येकी 1 बळी घेतला. विजयासाठी 239 धावांचं लक्ष्य भारतानं 35व्या षटकातच 4 गड्यांच्या मोबदल्यात पार केलं. प्रतिका रावलनं 89 तर तेजल हसबनीसनं नाबाद 53 धावा केल्या. कर्णधार स्मृती मंधानानं 41 धावांचं योगदान दिलं. रिचा घोषनं 2 चेंडूत 2 चौकार मारत भारताची धावसंख्या 241वर नेली. नवी दिल्लीमध्ये येत्या 13 ते 19 जानेवारी दरम्यान होणाऱ्या पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेसाठी जाहीर झालेल्या भारतीय पुरुष संघात MAHARASHTRAतल्या 5 तर महिला संघात 3 खो खोपटूंची निवड झाली आहे. पुरुष संघाच्या कर्णधारपदी पुण्याचा प्रतीक वाईकर आणि महिला संघाच्या कर्णधारपदी पुण्याचीच प्रियंका इंगळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. HMPV हा विषाणू देशासाठी नवा नसला तरीही संसर्गजन्य आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये, मात्र काळजी घ्यावी असं आवाहन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रताप जाधव यांनी केलं आहे. आपल्या सर्व व्यवस्था सुसज्ज आहेत. आतापर्यंत आढळून आलेले रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत, असंही त्यांनी यवतमाळ इथं वार्ताहरांशी बोलताना सांगितलं.
हा आजार जो आहे किंवा हा व्हायरस जो आहे तो साधारण थंडीच्या दिवसामध्ये ज्या लोकांमध्ये इम्युनिटी कमी आहे, लहान मुलं असतील किंवा वयस्कर माणसं असतील, यांच्यामध्ये त्या ठिकाणी तो आढळतो. सर्वांना विनंती आहे की आपण काळजी घ्यावी. सर्दी, खोकला किंवा शिंक असेल तर त्या ठिकाणी मास्क किंवा रुमाल त्यांनी वापरला पाहिजे. हात वारंवार धुतले पाहिजेत, सॅनिटायझरचा वापर केला पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातल्या काही गावांमध्ये नागरिकांचे केस मोठ्या प्रमाणात गळत आहेत. या संदर्भात आरोग्य विभागाची पथकं तयार केली आहेत, अशी माहितीही जाधव यांनी दिली. हवामान. गेल्या 24 तासात कोकणात अनेक ठिकाणी तर मध्य MAHARASHTRAत काही ठिकाणी किमान तापमानात किंचित वाढ झाली. विदर्भात अनेक ठिकाणी किंचित घट झाली. सर्वात कमी किमान तापमान नागपूर इथं 9 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. राज्यात येत्या 2 दिवसात कोकण आणि मध्य MAHARASHTRAत तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. या काळात इतरत्र हवामान कोरडं राहील.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. 18व्या प्रवासी भारतीय दिन सोहळ्याचा राष्ट्रपतींच्या उपस्थितीत समारोप. केंद्र शासनाकडून राज्यांना कर हस्तांतरण, MAHARASHTRA ला मिळणार 10,930 कोटी रुपयांहून अधिक निधी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी मानव अधिकार आयोग स्वतंत्रपणे चौकशी करणार. महाकुंभमेळ्यानिमित्त आकाशवाणीची विशेष वाहिनी कुंभवाणीचं लोकार्पण. आणि महिला क्रिकेटमध्ये भारत आणि आयर्लंड यांच्यातल्या एकदिवसीय मालिकेत राजकोट इथं झालेल्या पहिल्या सामन्यात भारताचा 6 गडी राखून विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचे हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी. नमस्कार.